आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बँकॉक आणि म्यानमारमध्ये विध्वंस, भारतातही भूकंपाचे जोरदार धक्के. म्यानमारमध्ये भूकंपाचे जोरदार धक्के जाणवले असून हा भूकंप इतका तीव्र होता की त्याचे धक्के भारतातील अनेक राज्यांमध्ये जाणवले आहेत. सध्या कोणतेही नुकसान झाल्याचे वृत्त नाही. मात्र दिल्ली एन सी आर आणि उत्तर प्रदेशसह भारतातील अनेक राज्यांमध्ये भूकंपाचे धक्के जाणवले. विशेषतः मणिपूर, अरुणाचल प्रदेश, आसाम आणि नागालँड या ईशान्येकडील राज्यांना जोरदार भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. म्यानमारमध्ये शुक्रवारी सात पूर्णांक सात रिश्टर स्केल तीव्रतेच्या भूकंपाचे हादरे बसले आहेत. या जोरदार भूकंपानंतर एकच हाहाकार उडाल्याचे पाहायला मिळाले. या भूकंपानंतर लोक धावपळ करताना तसेच अनेक इमारती आणि पूल कोसळतानाचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. मुंबईच्या युवतीची बेंगलोरमध्ये निर्घृण हत्या. मुंबईतील पालघर या ठिकाणी राहणाऱ्या युवतीचा मृतदेह बॅगेत भरलेल्या अवस्थेत बेंगलोरमध्ये आढळून आला आहे. या युवतीचे विवाहितेचे नाव गौरी खेडकर असे आहे.
गौरी खेडकरच्या पतीने घरमालकाला फोन करून गौरीचा मृतदेह फ्लॅटमध्ये आहे अशी माहिती दिली. त्यानंतर बंगळूर पोलिसांना घरमालकाने हा प्रकार कळविला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तिचे लग्नानंतरचे नाव गौरी खेडकर असे झाले आहे. पूर्वीचे नाव गौरी अनिल सांबरेकर असे आहे. या प्रकरणात मुख्य संशयित गौरीचा पती राजेंद्र खेडकर हाच आहे. राजेंद्र खेडकर हा मुंबईतील जोगेश्वरीचा रहिवासी आहे. प्रथमदर्शनी पाहता गौरीची हत्या लग्नसंबंधातील वादातून रोज उडणाऱ्या खटक्यांवरून झाली असावी असा पोलिसांचा अंदाज आहे. डिजिटल अरेस्टच्या भीतीने बिडी येथील वृद्ध दाम्पत्याची आत्महत्या. खानापूर तालुक्यातील बिडी येथे गुरुवारी अठ्ठावीस मार्च रोजी सायंकाळी एका वृद्ध जोडप्याचा मृतदेह आढळून आला आहे. ख्रिश्चन गल्ली बिडी येथील रहिवासी असलेले डायगो संतान नाझरेत वय त्र्याऐंशी वर्षे आणि त्यांची पत्नी फ्लेविया डायगो नाझरेत वय ऐंशी वर्षे हे दोघे रात्री आठ वाजता शेजाऱ्यांना मृतावस्थेत आढळले. श्रीमती फ्लेविया या त्यांच्या घरात मृतावस्थेत आढळली तर त्यांचे पती डायगो हे घराबाहेर असलेल्या जमिनीवर असलेल्या पाण्याच्या टाकीत रक्ताच्या थारोळ्यात मृतावस्थेत आढळले आहेत. त्यामुळे मृतदेह आढळल्यानंतर शेजाऱ्यांनी तात्काळ नंदगड पोलिसांना याबाबत माहिती दिली. त्यामुळे नंदगड सी पी I आणि त्यांची टीम घटनास्थळी पोहोचली व तपास केला असता त्या ठिकाणाहून इंग्रजीत लिहिलेली एक सुसाईड नोट सापडली आहे, ज्यामध्ये डायगो नाझरेतने लिहिले आहे की त्यांना जानेवारी महिन्यापासून दिल्लीतील बी एस एन एलच्या एका उच्चपदस्थ अधिकाऱ्याचा फोन येत होता. त्याने धमकी दिली होती. कथित फसवणूक करणाऱ्याने डायगोला सांगितले होते की त्याच्या सिम कार्डचा गैरवापर केल्याबद्दल त्याला डिजिटली अटक केली जात आहे. या प्रकारची धमकी देण्यात आली होती. त्यामधूनच कंटाळून आणि धास्ती घेऊन या वृद्ध दाम्पत्याने आत्महत्या केली असल्याचा पोलिसांचा संशय आहे. वैयक्तिक वादातून रिक्षा पेटवून दिल्याने खळबळ. बेळगावच्या कोल्हापूर सर्कल परिसरात असलेल्या खासगी रुग्णालयाच्या मागील बाजूस शुक्रवारी दुपारी अचानक एका रिक्षाने पेट घेतला. ही रिक्षा हलगा येथील प्रशांत लक्ष्मण बोमण्णवर यांच्या मालकीची असून रिक्षा थांब्यावर भाड्यासाठी झालेल्या वादानंतर राहुल आणि जगदीप या दोघांनी दिलेल्या धमकीनुसार रिक्षा पेटवून देण्यात आल्याची तक्रार रिक्षाचालकाने केली आहे. याबाबत रिक्षाचालकाने माळमारुती पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून याबाबत माहिती दिली आहे. भर दुपारी घडलेल्या या घटनेमुळे उपस्थित नागरिक भयभीत झाले होते. उपस्थितांची चांगलीच धावाधाव सुरू झाली होती. नागरिकांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केले, परंतु रिक्षाला लागलेल्या आगीत रिक्षा पूर्णपणे जळून खाक झाली आहे. रिक्षाला लागलेल्या आगीच्या झळा पसरल्याने आसपास असलेल्या आणखी दुचाकींचे देखील नुकसान झाले आहे. विविध मागण्यांसाठी हिरेकोप्प नरेगा कामगारांचे निवेदन.
महात्मा गांधी नरेगा योजनेअंतर्गत थकलेले वेतन त्वरित अदा करण्यात यावे, त्याचप्रमाणे कर्तव्यात कसूर करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कायदेशीर कारवाई केली जावी, अशी मागणी करीत हिरेकोप येथील कर्मचाऱ्यांनी जिल्हा पंचायत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन सादर केले आहे. कर्नाटक राष्ट्र समिती पार्टीच्या राज्य महिला उपाध्यक्ष शकुंतला एळगेर यांच्या नेतृत्वाखाली हिरेकोप गावच्या नरेगा महिला कामगारांनी सदर मागणीचे निवेदन जिल्हा पंचायतीचे सीईओ राहुल शिंदे यांना सादर केले. निवेदन सादर करण्यापूर्वी प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी उपस्थित नरेगा कामगारांनी जिल्हा पंचायत प्रवेशद्वारासमोर जोरदार निदर्शने केली. यावेळी जिल्हा पंचायत सीईओ राहुल शिंदे यांनी निवेदनाचा स्वीकार करून त्वरित योग्य कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. संपगाव परिसरात बिबट्याचे दर्शन. बैलहोंगल तालुक्यातील संपगाव आजूबाजूच्या गाव परिसरात एका शेतात बिबट्याचा वावर आढळून आला आहे. वन विभागाच्या वतीने बसवण्यात आलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये बिबट्या नजरेत आला आहे. त्यामुळे लोकांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. संपगाव आणि पट्टीहाळ गावात बिबट्याने ग्रामस्थांचे लक्ष वेधले आहे. बिबट्याने संपगावजवळ कुत्रा आणि कोल्ह्याची शिकार केल्याची माहिती समोर आली आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी बसवलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात बिबट्याच्या हालचाली कैद झाल्या आहेत. बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रयत्न सुरू केले आहेत. राज्यसभेत खासदार इरण्णा कडाडी यांची कर्नाटक सरकारवर जोरदार टीका. कर्नाटकमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेवर नियंत्रण ठेवण्यात काँग्रेस सरकार अपयशी ठरल्याचा आरोप खासदार इरण्णा कडाडी यांनी संसदेत केला आहे. कर्नाटक उच्च न्यायालयाने राष्ट्रीय तपास संस्थांच्या विशेष न्यायालयांच्या स्थापनेसाठी आदेश दिला असूनही राज्य सरकारने त्याची अंमलबजावणी केली नाही. त्यामुळे त्या केंद्र सरकारने हस्तक्षेप करून राज्य सरकारला त्वरित आदेश द्यावेत, अशी मागणी देखील त्यांनी संसदेत केली. राज्यसभेतील शून्य प्रहरात बोलताना खासदार इरण्णा कडाडी यांनी कर्नाटकातील कायदा व सुव्यवस्थेच्या स्थितीबाबत चिंता व्यक्त केली. तसेच याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करून केंद्र सरकारच्या हस्तक्षेपाची मागणी केली. सौंदत्ती रेणुका देवी मंदिरात ई प्रसाद सेवा. बेळगाव जिल्ह्यातील यल्लम्मा डोंगरावरील रेणुका मंदिरासह विविध चौदा प्रसिद्ध मंदिरांमध्ये प्रसाद ई सेवेला व्यवस्था करण्यात येणार आहे, असे धर्मादाय खात्याने जाहीर केले आहे. या योजनेअंतर्गत वेबसाईटवर ऑनलाईन बुकिंग केल्यास घरपोच प्रसाद मिळणार आहे. ही योजना ना नफा ना तोटा या तत्वावर सुरू करण्यात आली आहे. धर्मादाय मंत्री रामलिंग रेड्डी यांनी शालिनीनगर परिवहन खात्याच्या आयुक्तालयात या योजनेचा प्रारंभ केला. दीपक दळवी यांना पत्नी वियोग. मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीचे अध्यक्ष दीपक दळवी यांच्या पत्नी दीपाली दीपक दळवी वय त्र्याहत्तर यांचे शुक्रवारी सायंकाळी अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या पश्चात पती दीपक दळवी यांच्यासह दोन मुलगे, सुना, एक मुलगी, जावई, नातवंडे असा परिवार आहे. दीपाली दळवी यांच्यावर सायंकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यावेळी मान्यवरांनी उपस्थित राहून त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.